राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना पंढरपूर येथे त्यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांच्या हस्ते शाल व श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री, महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी समाधान नागणे, नायब तहसीलदार वैभव बुचके, विजय जाधव तसेच मान्यवर पदाधिकारी यांच्यासह मंदिर समितीचे कर्मचारी उपस्थित होते.